आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी अर्थात किल्ले शिवनेरी पाहायला. पुणे शहरापासून सुमारे 94 किलोमीटर अंतरावर असलेल्या जुन्नर शहरामध्ये महाराजांचा भव्य दिमाखदार अश्वारूढ पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. या स्मारकापासून सुमारे 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान अर्थात शिवनेरी किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्यावर जाणाऱ्या दोन वाटा आहेत. शिवपुतळ्याच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यावर एक मंदिर लागते. त्या मंदिराच्या समोरील पायवाट थेट शिवनेरी किल्ल्याच्या एका कातळ भिंतीपाशी घेऊन जाते. या भिंतीला लावलेल्या साखळीने गडावर पोहोचता येते. त्यामुळे या वाटेला साखळीची वाट असे म्हणतात. आणि शिवपुतळ्याच्या डाव्या बाजूस चालत गेल्यास आपण गडाच्या पायऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचतो. या रस्त्याने गडावर जाताना 7 दरवाजे लागतात. या दरवाजांमधून प्रवेश करून गडावर जाता येते. पायथ्यापासून वर जाण्यासाठी सुमारे 400 ते 500 पायऱ्या चढून वर जावे लागते. सह्याद्री पर्वत रांगेत वसलेला शिवनेरी किल्ला शौर्याचे आणि ऐतिहासिक वारशाचे प्रतीक आहे. या किल्ल्याला चारही बाजूने कठीण चाव असून जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. या पायऱ्या चढून वर जाऊया. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यापर्यंत पोहोचण्यास हे 7 प्रवेशद्वार आपणास पार करणे आहेत. त्यापैकी हे पहिले प्रवेशद्वार अर्थात महादरवाजा.
नाणेघाट डोंगर रांगांमध्ये वसलेला हा गिरिदुर्ग. त्याची समुद्रसपाटीपासून उंची जवळजवळ 3500 फूट इतकी आहे. किल्ल्याच्या भिंती मातीच्या आणि खडकाच्या आहेत. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा असून त्याचे प्रवेशद्वार नैऋत्य दिशेने आहे.
हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा, जो गणेश दरवाजा या नावाने ओळखला जातो.
शिवरायांच्या जन्मस्थानामुळे शिवनेरी किल्ल्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मराठा साम्राज्याची शक्ती आणि अभिमानाचा पाळणा याचे प्रतीक म्हणजेच किल्ले शिवनेरी.
हा आहे किल्ल्याचा पुढचा दरवाजा. यालाच पिराचा दरवाजा असे म्हटले जाते. हे प्रवेशद्वार आणखी एक महत्त्वाचा प्रवेशबिंदू आहे.
शिवनेरी किल्ल्याचे भव्य दरवाजे म्हणजे केवळ दगड नव्हे, तर मराठा संस्कृती आणि शौर्याचे हृदय सांभाळणारे शिलदार आहेत.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये भव्यपणे उभा असलेला शिवनेरी किल्ला मराठ्यांच्या शौर्याच्या गोष्टी बेभान वाऱ्याला सांगत असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्राच्या नशिबी कोंदलेले अलौकिक रत्न आहे. इतिहास प्रेमींसाठी हे तीर्थक्षेत्रच आहे.
या दगडातून कोरलेल्या पायऱ्या चढून आपण जाणार आहोत किल्ल्याच्या पुढच्या दरवाजाकडे. किल्ल्याचा हा अतिभक्कम हत्ती दरवाजा.
जर तुम्ही निस्सीम शिवभक्त असाल तर शिवनेरी किल्ल्याच्या शांत वातावरणात आजही तुम्हाला बाल शिवरायांच्या पावलांचे आवाज नक्कीच ऐकू येतील.
किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने एकूण 7 प्रवेशद्वार आपणास येथे पाहायला मिळते.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आणि मासाहेब जिजाऊ यांनी महाराजांना दिलेली शिकवण ही शिवनेरी किल्ल्याची प्रेरणादायी कथा आहे.
हत्ती दरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला दोन मार्ग दिसतील. डावीकडील मार्ग आपल्याला घेऊन जातो थेट किल्ल्यावर आणि उजवीकडील मार्ग आपल्याला घेऊन जातो शिवाई देवीच्या मंदिराकडे. आपण आधी शिवाई देवीच्या मंदिराकडे जाऊ. मासाहेब जिजाऊ यांनी शिवरायांचे नाव ठेवले ते याच शिवाई देवीच्या नावावरून असे म्हटले जाते. हा आहे शिवाई देवी दरवाजा. शिवाई देवीच्या नावावरूनच बाळाचे नाव ठेवायचं असं जिजाऊंनी ठरवलं आणि शके 1551 शुक्लनाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला सूर्यास्तानंतर संपूर्ण मुघलशाहीचा कर्दनकाळ अन्यायाच्या गर्द अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारे जग प्रकाशमान करणाऱ्या प्रखर सूर्याचा उदय झाला. शिवनेरीवर शिवबा जन्मला आणि या भूमीला हक्काचा भूपती मिळाला. चला देवीचे दर्शन घेऊया.
19 फेब्रुवारी 1630 हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सोन्याचा दिवस. या दिवशी जन्मलेल्या शिवरायांच्या रूपाने भारतीय इतिहासातील एका नव्या युगाची सुरुवात झाली.
हा किल्ल्याचा मेणा दरवाजा म्हणजेच सहावा दरवाजा.
मी तुम्हाला म्हणेन की एकदा तरी नक्की शिवनेरी गडावर जाऊन बघा. या गडावर तुम्हाला नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा अनुभवायला मिळेल.
हा किल्ल्याचा शेवटचा सातवा दरवाजा अर्थात कुलूप दरवाजा. हा शेवटचा दरवाजा उघडूनच आपल्याला बालेकिल्ल्यात प्रवेश करता येतो. प्रत्येक दरवाजा सापळे, अरुंद मार्ग आणि तटबंदीने सज्ज होता. त्यामुळे शत्रूला किल्ल्यात प्रवेश करणे अत्यंत कठीण होते.
महाराष्ट्र राज्याचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा समजून घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण गड किल्ला म्हणजे किल्ले शिवनेरी.
7 दरवाजांपैकी शेवटच्या दरवाजातून प्रवेश केल्यावर अंबरखाना लागतो. काळाच्या ओघात अंबरखान्याची बरीच पडझड झालेली पाहायला मिळते. अंबरखान्याचा उपयोग धान्य साठवून ठेवण्यासाठी केला जात असे. अतिशय भव्य आणि मजबूत बांधकाम येथे आपल्याला पाहायला मिळते. जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता त्या ठिकाणाकडे आता आपण जाऊ.
हे आहे गंगा जमुना टाके. अंबरखान्यापासून 5 ते 10 मिनिटांच्या अंतरावर गंगा जमुना टाकी आहेत. सुमारे 100 मीटरपेक्षा अधिक उंचीवर असलेली ही टाकी म्हणजे नैसर्गिक अभियांत्रिकीचा चमत्कार आहे. ही आहे कमानी मशीद. मशिदीच्या टपावरील आकार धनुष्यासारखा असल्यामुळे या मशिदीला कमानी मशीद असे नाव पडले. जेव्हा हा किल्ला मुघलांच्या अधीन होता त्या काळात ही मशीद बनविण्यात आलेली होती. हे आहे या किल्ल्यावरील सर्वात सुंदर स्मारक शिवकुंज. या शिवकुंजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत.
शिवनेरी किल्ला हा एक जिवंत संग्रहालय आहे, जे त्याच्या भव्य दिव्य वास्तुकला आणि शौर्याच्या तेजाने वीर मराठ्यांची गाथा कथन करते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानासमोर असलेले पडक्या अवस्थेतील वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हे शिवकालीन सरकार वाडे होत. शिवनेरी किल्ल्यावर असलेले शिवजन्मस्थान अगदी नेटके आणि लक्षवेधक आहे. शिवजन्मस्थानाची इमारत ही दुमजली आणि मजबूत असून या इमारतीच्या खालच्या खोलीत शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. या छोट्या दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला महाराजांची मूर्ती आणि पाळणा पाहायला मिळेल. चला शिवरायांच्या मूर्तीचे दर्शन घेऊया. या पायऱ्यांनी आपण वर जाऊया. खूप सुंदर असे हे बांधकाम आहे. या कमानीमधून आपण जुन्नर शहराचे अनोखे व विलोभनीय दृश्य न्याहाळू शकतो. बाल शिवाजीचे कौतुक आणि माता जिजाऊंची थोरवी गात असलेला चहुबाजूनी वेढलेला हा अभेद किल्ला. या किल्ल्यात महाराष्ट्राचा जाणता राजा दुडू दुडू धावला, बागडला. इथेच मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्याचे बाळकडू पाजले, पराक्रमाची स्वप्ने दाखविली. शिवनेरी किल्ल्यावरून आजूबाजूचे चित्तथरारक विहंगम दृश्य पाहता येते. हिरव्यागार दऱ्या, गुंडाळणाऱ्या टेकड्या आणि दूर दूर पसरलेल्या पर्वतरांगा हे दृश्य नयनरम्य तितकेच चित्तथरारक आहे. शिवनेरी किल्ल्याच्या मध्यभागात असलेले हे बदामी टाके. आता आपण जाणार आहोत कडेलोट टोकाकडे या मार्गाने. हे आहे शिवनेरी किल्ल्यावरील कडेलोट टोक. स्वराज्याच्या विरोधामध्ये कारवाया करणारे गुन्हेगार, गद्दार यांना मृत्यूदंडाची शिक्षा म्हणून कडेलोट टोकावरून ढकलून दिले जात असे. हेच ते कडेलोट टोक. अतिशय खोल असे हे कडेलोट टोक. या ठिकाणी शिक्षा झालेला गुन्हेगार बचावण्याची शक्यताच नाही. या कडेलोट टोकावरून जुन्नर शहराचे मनमोहक दृश्य डोळ्यात सामावून घेता येते.
शिवनेरी किल्ला शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाचा साक्षीदार म्हणून उभा आहे. त्याचे कणखर दगड शौर्य आणि स्वाभिमानाची युगानुयुगे साक्ष देत आहेत. अशा प्रकारे आपण शिवरायांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्याचे दर्शन घेतले. या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला या पावन स्थळाचे दर्शन घेऊन धन्य वाटले असेलच. परंतु तुम्ही प्रत्यक्ष खऱ्या अर्थाने समृद्ध ऐतिहासिक अनुभवाच्या प्राप्तीसाठी या ठिकाणी भेट अवश्य द्या आणि महाराजांच्या जन्माच्या आठवणींना उजाळा द्या.